नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदे यांना चांगलंच धुतलेलं आहे. उद्धव ठाकरे यांनी थेट एकनाथ शिंदे यांची लायकीच काढत शिंदेंना चांगलंच धुतलं आहे. शिंदेंचे शिंदे दिल्लीचे बूट चाटतो असं म्हणत उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेवर जहरी टीका केली आहे. जाणून घेऊया मित्रांनो संपूर्ण बातमी. एकनाथ शिंदेंनी शिवसेना फोडली, उद्धव ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसला आणि भाजपच्या सोबत सत्ता स्थापन केली. मात्र असं असताना देखील एकनाथ शिंदेंना जो मान सन्मान उद्धव ठाकरेंसोबत मिळायचा तो आता शिंदेंना भाजपसोबत मिळत नाही. असं असताना मिळत नाही. देवेंद्र फडणवीस शिंदेंच्या कोणत्याच नेत्यांना आता या ठिकाणी थारा लागू देत नाही, कोणाचेही ते काम करत नाही आणि छोट्या छोट्या गोष्टींसाठी शिंदेंना दिल्लीला जावं लागतं. यावरून ठाकरेंनी शिंदेंचा आता चांगलाच समाचार घेतला आहे. शिवसेनेपुढे दिल्ली ही पहिले थरथर कापायची, मात्र आता गद्दारांनी प्रत्येक गोष्टीसाठी दिल्लीचे हे बूट चाटायला जातात अशी जहिरी टीका उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदे यांच्यावरती केली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कमेंट करा आणि अशाच डेली राजकीय अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.